नमस्कार नांदेडकर, मी कॅनल रोड नांदेडहून श्री साई ड्रायफ्रूट तिथून बोलत आहे. आता हिवाळा सुरू झालेला आहे. आपल्या इथे सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट भेटतात, लाडूला लागणारे सर्व सामान भेटतात.
नमस्कार, मी सतीश मठपती. या ठिकाणी कॅनल रोडला श्री साई ड्रायफ्रूट म्हणून एक छानपैकी अ, सुक्या मेव्याचं दुकान आहे. तर हिवाळ्याचे दिवस सुरू झाल्यामुळे या ठिकाणी आपण चांगला आहार भेटावा, प्रकृती चांगली राहावी म्हणून वेगवेगळे ड्रायफ्रूट्स घेत असतो आणि यांच्याकडे चांगल्या अ, प्रतीचा जो ड्रायफ्रूट आहे, सुकामेवा वेगवेगळ्या भागातून जो प्रसिद्ध असा माल आहे ते आणून ठेवतात आणि मी इथे गेले तीन चार वर्षापासून यांच्याकडून हा सुकामेवा खरेदी करत आहे. यांच्या या ड्रायफ्रूटमधून मला खूप काही अ, वेगवेगळ्या व्हेरियंट्स, वेगवेगळ्या म, ठिकाणच्या जे काही व्हरायटी आहेत त्या पाहायला मिळतात आणि खायलाही मिळतात आणि त्या वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खूप छान त्यांनी पॅकिंग पण करून देतात. या ठिकाणी तुम्हाला काजू, बदाम, पिस्ता, खारीक, मनुके, डेट्स आणि बऱ्याचशा ज्या छोट्या छोट्या बिया आहेत, chia seeds, pumpkin seeds, sunflower seeds वगैरे हे सुद्धा या ठिकाणी खूप छान पद्धतीमध्ये चांगले उपलब्ध आहे. या ठिकाणी डिंकसुद्धा खूप छान छान पद्धतीचा मिळतो. हे सर्व आपल्याला हिवाळ्यासाठी खूपच पोषक असं वातावरण आहे आणि हे तुम्ही सगळं खरेदी करण्यासाठी या ठिकाणी कॅनल रोड डी मार्टच्या समोर ए टी एमच्या बाजूला नक्की एकदा व्हिजिट करू शकता आणि या ठिकाणच्या सर्व सुकामेवाचा तुम्ही एकदा अ, आस्वाद घेऊ शकता.
वाडीचा या ठिकाणचा रहिवासी आहे. माझं नाव श्याम पावडे. मी हे श्री ड्रायफ्रूट याच्यावर खरेदी करायसाठी आलेलो आहे. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळं मी यांच्याकडं काजू, काही बदाम, अक्रोड, डिंक आणि गोडंबी हे शरीराला लागणारे पौष्टिक व ख वस्तू खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर यांच्याकडं मला योग्य दरामध्ये अशा वस्तू भेटल्या आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे यांच्याकडं जी गोडंबी आहे याची बिब्याची, तर ती गोडंबी चांगल्या क्वालिटीची आहे आणि गावरानी गोडंबी आहे. हे काय कुठून असं मशनीमधून काढलेली आणली नाही, यांनी घरगुती फोडल्यासारखी फोडलेली गोडंबी आहे. आणि डिंकसुद्धा यांच्याकडं चांगला जंगलातला डिंक आहे, कुठं काय असा केमिकल मिमिकल वापरलेला डिंक नाही आहे, चांगला डिंक आहे. त्याच्यामुळे या दोन वस्तू आणि यांचे काजूसुद्धा मला योग्य दरात भेटले आणि त्याच्याबरोबर बदामसुद्धा यांचे चांगले आहे आणि हे खोबरं जे आहे राजापुरीचं हे सुद्धा चांगलं आहे. त्याच्यामुळे या दोन चार वस्तू मी यांच्याकडे घेतल्या आणि वाजवी दरामध्ये सुद्धा यांनी दिल्या. मार्केटमध्ये मी दोन तीन ठिकाणी फिरलो पण यांच्यासारखा दर कुठंच नाही.
नमस्कार नांदेडकर, मी Shri Sai dry fruit canal road डीमार्टच्या समोरून बोलायलो. जसं की आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये जसं आपल्याला घरगुती वस्तूसाठी लागते, जसं थंडीच्या हिशोबानं ड्रायफ्रूटला लागणारे सर्व साहित्य आपल्याकडे, जसे काजू, बदाम, पिस्ता वगैरे, चारोळी, गोडंबी, खारीक, खोबरा, जसं जे बी गेलं काही लागेल ते सगळ्या सगळ्या प्रकारे आपल्याकडं उपलब्ध आहे इथं.
नांदेड जिल्ह्यातील अ, महत्त्वाचे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते कोणकोणते इथं उपलब्ध आहेत?
महत्त्वाचे ड्रायफ्रूट जसे की आपल्याकडं किनवट तालुक्याचे, लोहा तालुक्याचे, कंधार तालुक्याचे, जसे की गोडंबी आहे आपल्याकडं, आपल्याकडं खोबरा आहे वेगवेगळ्या प्रकारचे, राजापुरी खोबरा आहे काळ्या पाटीचे, जसे की काही प्रकारचे आपले सीड्स आहे, मेथी आहे, आळीव आहे, भरपूर प्रकारचे काही असे ड्रायफ्रूट आपल्याकडं सगळे एका ठिकाणी आपल्याकडं इथं अवेलेबल आहे आता.
किनवटच्या जंगलातील दावंडा.
किनवटच्या जंगलातील जसं धावंडा डिंक आहे, इथं लोह्याच्या जंगलातील जसं आपली गोडंबी आहे, तर सगळे वेगवेगळे आयटम आपण इथं एका जागी आपल्याकडं दुकानावर सगळे अवेलेबल करून ठेवलेले आहे आपण.